मुलांनो, आज आपण वाक्य तयार करायला शिकणार आहोत. आत्ता मी तुम्हाला काही शब्द कार्ड्स दाखवणार आहे, ती आपण वाचूयात. काय लिहिलंय बरं यावर? बरोबर, ह हला हा. काय झाला? हा. आता बघा यावर काय लिहिलंय. द दला आ दा, द दला आ दा. इथं दोन वेळा द आलेत, त्याच्यामुळे ह्याचा आवाज येतोय दा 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 दा. आता आपण ही दोन कार्ड एकत्र ठेवून बघूयात काय होतंय. काय झालं बरं बघा. हा दादा, हा दादा. आता आपण अजून काही शब्द कार्ड्स वाचूयात. तुम्हाला आता समोर बरीचशी कार्ड दिसत असतील. आता आपण ती एक एक करून वाचूयात. हा दादा, हा दादा. आता हे कार्ड आपण वाचूया. ह हला हा, हा. क कला आ का, क कला आ का. दोन वेळा क आला म्हणून आपण इथं आवाज काय तयार होतो? का का. हा काका. आता हे कार्ड आपण वाचूया. हा मामा, हा मामा. हा बाबा, हा बाबा. आता हे कार्ड आपण वाचूया. माझा लाला. बघा, माझा लाला. हा माझा, हा माझा. हे झाले दोन शब्द एकत्र येऊन तयार होणारे वाक्य. आता आपण पुढील काही वाक्य वाचूयात. तुम्हाला आता समोर काही पट्ट्या दिसत असेल, त्यातील एक एक पट्टी आपण आता वाचूयात. हा माझा मामा. बघा इथं काय दिसतोय? ह हला आ हा. काय झालं? हा. म मला आ मा, झ झला आ झा, माझा. आणि इथं दिसतोय आपल्याला म मला आ मा, म मला आ मा, मामा. म्हणून आपण कसं वाचणार? हा माझा मामा. आता पुढचं वाक्य वाचायचं. हा माझा काका, हा माझा काका. हा माझा दादा, हा माझा दादा. हा माझा बाबा. बघा आता आपण तीन शब्द कार्ड एकत्र येऊन तयार झालेली वाक्य पाहिली.
म्हणजेच वाक्य म्हणजे नक्की काय रे? तर योग्य क्रमाने येणाऱ्या दोन किंवा दोनपेक्षा जास्त अर्थपूर्ण शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला वाक्य असे म्हणतात. बघा, पुन्हा एकदा सांगते, योग्य क्रमाने येणाऱ्या दोन किंवा दोनपेक्षा जास्त अर्थपूर्ण शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला वाक्य असे म्हणतात. समूह म्हणजे एकत्र येणे. दोन, इथं तुम्ही सुरुवातीला बघितलं की दोन शब्द एकत्र आले होते, हा माझा किंवा हा मामा, हे दोन शब्द एकत्र आले आणि ते सुद्धा एक वाक्य तयार झालं. आणि इथं आता तुम्हाला दिसत असेल आपण तीन तीन शब्द एकत्र करून वाक्य तयार केली. तसेच या तीनपेक्षा सुद्धा जास्त शब्दांचं अर्थपूर्ण असं वाक्य तयार होतं.